या या या. चौगले, चौगले, कसं वाटतंय आता? ओ चौगले,
हो इकडे, हो मी इकडे इकडे.
तुला किती वेळा सांगितलं पायाखाली उशी घेऊन झोपत जाऊ नका. माझं कन्फ्युजन होतं ना.
हो सॉरी.
बरं बरं चौगले, आता कसं वाटतंय?
हा विकनेस आलाय.
आला आलाय विघ्नेश आलाय. मग आता त्याला काय पेटी वाजवायला सांगू?
नाही तसं नाही.
वाजवतो तो, बाजाची पेटी, आंब्याची पेटी सगळं वाजवतो.
हो हो
हे सगळं करून पेटीत खेळतो.
नाही बरोबर, विकनेस आलाय.
सांगू? अच्छा अच्छा, विकनेस. हा हा, कल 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 विकनेस आला.
विकनेस आलाय.
हो येणार विकनेस. अहो तुमच्या पॅनक्रियाचं ऑपरेशन झालं ना, स्वादुपिंड, स्वादुपिंड त्याचं ऑपरेशन झालंय.
हो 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 हो.
आता बघा विकनेस कसा वाढेल लगेच.
अच्छा,
ऑपरेशनचा खर्च 1 लाख रुपये झालाय.
अरे वा,
बघितलं?
एवढा कसा झाला आता, कसे भरू एवढे पैसे मी?
हे हॉस्पिटलमध्ये पॅनक्रियास घेऊन येताना विचार करायचा.
अहो काय बोलताय तुम्ही?
हे बघा, काही हरकत नाही, काही हरकत नाही, आपल्याकडे पर्याय आहे. आज आमच्या हॉस्पिटलचं शूटिंग आहे इथे जाहिरातीचं.
हा
त्या जाहिरातीत तुम्ही काम करा, हॉस्पिटल तुमचं 50% बिल माफ करेल.
काय सांगताय?
माझा स्पीड मॅच करू नका, विकनेसची कंटिन्युटी ठेवा ती.
हो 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 चालेल, मी तयार आहे.
हा हो ना.
हाय.
हे बघा, हे डिरेक्टर आहेत, हे सगळं समजवतील तुम्हाला. हा, काय करायचं कसं करायचं, काही प्रॉब्लेम नाहीये.
हा
आणि बघा, व्यवस्थित लाफ्टर घ्या, लाफ्टरच्या मध्ये मध्ये बोलू नका.
हो हो, जा ना, तुझं काम कर ना तू, मला कशाला शिकवतो?
हा सांभाळा.
यस
ओके.
आहे आहे का?
बेटा, क्या नाम क्या है तेरा?
चौगुले है हमरे का नाम.
चौगुले. हे देख चौगुले, शूटिंगचं टेन्शन नाही घ्यायचं अजिबात, एकदम रिलॅक्स.
नाही हो
कारण तुला ना डायलॉगच नाही आहेत. तुला इथे बेडवर फक्त आजारी पेशंट सारखं पडून राहायचंय आणि आजारी असल्याची ऍक्टिंग करायची, लक्षात घे.
नाही, मी आजारीच आहे ऍक्च्युली.
हा, पण सगळे महत्वाचे डायलॉग घ्यायला आम्ही स्टार अभिनेत्री संजना मॅमला बोलवलंय. मी त्यांना बोलवतो, ते आलेत. Sanjana ma'am, Sanjana ma'am,
Yeah, come in. Good morning.
good morning.
Good morning sir.
Good morning.
Shot वगैरे रेडी आहे?
Ready ready
Okay okay. He is the one artist.
yes yes yes
Okay, hello sir, आता कसं वाटतंय? So sorry, so sorry,
हे पायावर बसली माझ्या ही बाई.
so sorry, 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 sorry,
पायाचं चौपदरीकरण झालं हो माझ्या.
sorry, sorry,
केवढा झाला हा पाय?
I am so sorry. हेच आहेत का ते artist?
yes yes.
Okay. हा, आता कसं वाटतंय?
हा, आता ठीक आहे. माझं जरा ऑपरेशन झालं काही दिवसांपूर्वी.
हा या, हा डॉक्टर म्हणाले मला की तुमचं काहीतरी पॅनकेकचं ऑपरेशन झालंय ना?
पॅनकेकचं नाही हो, पॅनक्रियाज म्हणतात त्याला.
हो हो, या या, ते काय आम्ही दिवसभर मेकअप करतो ना, पॅनकेक पॅनकेक, त्याच्यामुळे पटकन ते पॅनकेक आलं.
पॅनकेकचं ऑपरेशन नाही. हा हा, स्वादुपिंड म्हणतात ते, स्वादुपिंड आपलं पोटात असतो, तर त्याचं आई ग, एवढं बोलून सुद्धा मला विकनेस आला.
हो या या, हो. नाही नाही, बरोबर आहे. <laughs> नाही, साहजिक आहे, विकनेस येतोच, you know, विकनेस येतो आणि ऑपरेशन नंतर तर विकनेस येतोच.
हो. हो.
म्हणजे मला आठवतं माझं एकदा ऑपरेशन झालं होतं, म्हणजे माझ्या कपाळावर ना इकडे हा इथे गालावर एक पिंपल आला ना, तसा इथे आला होता, त्याचं ऑपरेशन केलं, 3 दिवस विकनेस होता. I tell you, horrible it was.
बापरे, तुम्ही पिंपल्सचं ऑपरेशन करता?
हो
अरे बापरे, आम्ही टाइमपास मध्ये बसल्या बसल्या तिकडे हातानेच फोडतो ते. सॉरी सॉरी सॉरी, पण हे होईल ना, म्हणजे व्यवस्थित पटकन होईल?
हो हो होय, don't worry at all, सगळं व्यवस्थित होईल. हा, अजिबात काळजी करू नका. शूटिंग 5 मिनिटाचा टेक आहे.
हो
हां हां,
हा, आणि मी वन टेक आर्टिस्ट आहे, एका मिनिटात आपण शॉट करूया, सगळं व्यवस्थित होईल.
हो,
बने आज आजारी आहेत ना, पेशंट आहे, त्यांना
हो हो मॅडम,
operation.
अजिबात त्रास होता कामा नये.
मॅडम हो मॅडम, हो हो madam.
हा प्लीज, आपली जबाबदारी आहे, प्लीज नीट. हा Okay, या, thank you.
Thank you very much madam, thank you.
हां Madam, me short समजावून सांगतो यांना सांगतो.
मला
सर काय, मॅडम तुमच्या पत्नी आहेत, तुम्ही आजारी आहात म्हणून तुम्ही ते ऍडमिट झालेले आहात.
हां,
मॅडम मी ऍक्शन बोललो की तुम्ही रडत फ्रेममध्ये इन व्हायचं.
ओके
इन झालात की पहिला लुक ह्यांच्याकडे आणि मग कॅमेऱ्याकडे बघून डायलॉग घ्यायचा.
ओके,
म्या गंगी, यो माझा पती भवरलाल, याचं पॅनक्रियाचं जेव्हा ऑपरेशन झालं ना, मी
एक मिनिट, काय गंगी आणि भवरलाल विचित्र वाटतं हो जरा. ए गंगी महाराष्ट्रीयन नाव वाटतं, भवरलाल राजस्थानी वाटतं ना, दोघांचं कसं जुळणार? जरा खटकतं, बाकी काही नाही.
नाही तरी काय फरक पडतो ना.
हा
नाही, ऍक्च्युली माझा चेहरा आहे ना तो महाराष्ट्रीयन आहे, हा की नाही? मग माझा गंगाराम ठेवा, हिचा भवरदेवी ठेवा ना, बरं पडेल. नको, पण ते भवरदेवी आणि गंगाराम म्हटलं तरी ते विचित्र वाटतं, नको, माझ्या तात्विक मताला पटत नाही होते.
एक मिनिट सर, तुम्ही नका ना एवढा तात्विक दृष्टीचा वगैरे विचार करू. सी, लेखकांनी लिहिलंय ना,
हो,
हा
त्यांनी काहीतरी महत्वाचं म्हणून लिहिलेलं आहे.
नाही लिहिलंय
त्यांनी ठरवलंय नाव गंगी तर गंगी, भवरलाल तर भवरलाल. ओके, नका तुम्ही एवढा विचार प्लीज नका करू.
नाही, माझ्या डोक्यात ते सतत ते खटकत राहत.
हा, आपण लगेच शूट सुरू करूया, नका एवढा विचार करू.
हो,
हा
लेखकांनी लिहिलेलं आहे. सर आपण रेडी, टेक करूया.
ठीक आहे मॅडम, करूया. रेडी
या.
मी इथे झोपलो.
रेडी, आपण रेडी. हो हो रेडी. चला रोल कॅमेरा ऍक्शन.
काय
बाहेर बाहेर बाहेर.
नाही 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 नाही,
अहो, हिने धक्का मारला मला.
एवढा
अहो पेशंट आहे ना मी, मला पॅनक्रियाचं ऑपरेशन झालंय. हो, धक्का मारला हो मला.
एवढा कसा बाहेर आला हा?
अरे पण एवढा धक्का मारलाय तुम्ही मला.
धक्का नाही मारला, माझा आवेग होता तो दुःखाचा.
अरे पण नवरा गेलाय का?
आजारीच आहे ना, एवढा वेळ काय कामाचा?
तुम्ही नका ना सांगू किती आवेग द्यायचा तो. सी, माझी मी ना इन्स्टंट वाली अभिनेत्री, स्पॉन्टेनिटी आहे माझी. प्लीज यांना सांगा, तुम्ही नका ठरवू.
माहिती आहे मला.
आणि मी सुद्धा असं ठरवून काही करत नाही, जे वाटलं ते वाटलं वाटलं.
ठीक आहे, आता मी पडलो म्हणून वाचलो तरी हो, नाही तर काय झालं असतं?
नाही तुम्ही ऍक्च्युली हे पडल्यामुळे ना, शॉर्ट रिटेक झालाय, अन्यथा ना म्हणते का आर्टिस्ट आहे मी.
नाही बरोबर. हो मॅडम.
अहो तुमच्या वनटेकच्या नादात माझं आयुष्याचं टेक ऑफ व्हायचं हो. करू काय मला सांगा ना हो.
ओके ओके, तुम्ही वर या, तुम्ही वर या. ऐका ऐका, तुम्ही नाही नाही बरोबर आहे तुमचं, मला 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 कळतंय, पण काय मॅडमची पद्धत आहे ना कामाची, जरा समजून घ्या.
असं एकदम मला काय ऑपरेशन झालं ना इथे, त्यामुळे थोडंसं मला पण त्रास होतो.
तुम्ही पण तसे रिॲक्ट व्हा. आता अंदाज आला ना तुम्हाला?
आणि प्लीज तुम्ही जास्त विचार करू नका, please stay cool.
आला अंदाज.
Okay
Madam madam आपण पुन्हा करूया, ठीक आहे मॅडम? डायलॉग माहिती आहे ना? म्या गंगी, माझा पती भवरलाल.
बने, मला माहिती आहे बने.
चला रोल कॅमेरा ऍक्शन.
अरे हुल देते मला.
वा दादा वा.
अरे
म्या गंगी आणि हो माझा पती चिमणराव.
अरे खूपच झालं हो. चिमणराव आता सदाशिव पेठेतले झाले. अहो गंगी म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं नाव वाटतं की नाही? चिमणराव का जातील पश्चिम महाराष्ट्रात लग्न करायला?
चिमणराव गेले पश्चिम महाराष्ट्रात, काय फरक पडतो? गेले, त्यांना मजा वाटली, गेले ते.
नाही जाणार.
अरे
सदाशिव पेठेतला माणूस आयुष्यभर तिथेच राहतो.
अरे गेले ना बाबा ते, सांगतोय ना तुला. आपलं ऑपरेशन झालं ना, शांत बस ना. कुठे झालं ऑपरेशन? इथे झालंय ना?
इथे इथे झालंय माझ्या.
इथे अशी एक बुक्की दे ना.
अरे
बने नो नो बने
शांत बस सांगतो मगापासून, शांत बस ना,
अरे मला मारता ते बुक्की देईन म्हणते तिकडे.
नो
शांत बस यार. 5 मिनिटाचा आहे, किती वेळ लागतोय?
बने,
राणा यार शांत, प्लीज कोऑपरेट कर ना.
जरा प्लीज तुम्ही शांत व्हा प्लीज प्लीज.
मी शांत होतो. हो हो.
मॅडम मी यांच्या वतीनं सॉरी बोलतो मॅडम, आपण पुढे जाऊया, ठीक आहे मॅडम?
हां रेडी टेक.
ते त्या पॅनक्रियाच्या वाक्यापासून आपण घेऊया, ठीक आहे madam?
हां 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 Ready.
Okay, mood mood mood, चला roll camera action.
माझ्या नवऱ्याचं नुकतंच पॅनक्रियाचं ऑपरेशन झालं या ठिकाणी. समध्या ठिकाणी आम्ही गेलो, वेगवेगळे डॉक्टर्स बघितले, दवाखाने बघितले या ठिकाणी, पण कुठंच इलाज नाही झाला त्या ठिकाणी. त्यातच माझ्या नवऱ्याची नोकरी गेली या ठिकाणी. माझ्या आयुष्यात दुःखाची खाई पसरली त्या ठिकाणी.
Cut cut cut, fantastic madam, कमाल शॉट मिळाला, एक नंबर, मस्त.
अरे हे काही भाषण करतायत का निवडणुकीतलं? त्या ठिकाणी ह्या ठिकाणी काय म्हणतात हे?
अरे यार तू शांत बस ना, मॅडमने एवढा मस्त टेक दिलाय. तू स्वतःला खूप मोठा ऍक्टर समजतो ना, तुझा क्लोज लावलाय, आता मला तुझा अभिनय बघायचाच आहे.
नाही माझं तसं,
इथे आता दुःख दाखव, तू आजारी असल्याची ना ऍक्टिंग करून दाखवलंच मला.
मी आहे आजारी, मला ऍक्टिंग करायची गरज नाही आहे मला.
अरे ते वाटलं पाहिजे ना चेहऱ्यावर, कळलं ना?
बरं ठीक आहे, हरकत नाही, मी करतो.
मी तुझा क्लोज लावला, इथे लक्ष ठेव, कळलं? चल रेडी, रोल कॅमेरा ऍक्शन.
Cut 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 cut.
Cut cut cut.
ए काय ए कसले एक्सप्रेशन आहे? हा हा काय पॉन फिल्म बघतो का माणूस?
Madam नाही
हा ए काय आहे? कसले एक्सप्रेशन आहे?
अरे मला दुखतंय पोटात त्याचे.
ए बाबा, हे अशी ऍक्टिंग नाही होत, कळलं ना? हा काय ऍक्टर बिक्टर होऊ शकत नाही, लिहून घे तू माझ्याकडनं. याला जर काम मिळालं तर मी इंडस्ट्री सोडेन बघ, लिहून घे.
अरे पण नकोच आहे मला काम.
ए बा, ए
अरे मी इथे पेशंट आहे, 50% बिलात माफी आहे म्हणून मी करतो इकडे.
आवाज
मला नाही करायचं करिअर इकडे.
दमला बघ, कसं दमला बघ. चार वाक्य नाही बोलली त्याला दम लागला. ह्या माणसांचं काही होऊ शकत नाही रे. कुठून आणतात ही लोक?
अहो पण मी,
तुम्हाला जमतात कशी?
नाही मॅडम, मी सॉरी बोलतो.
कुठून मिळतात? नॉनसेन्स. मला हे
अरे पण मला पॅनक्रियाचं
नाही
अजिबात पटत नाही. त्याला
ऑपरेशन झालं.
बरोबर आहे तुमचं.
सांग रे, त्याच्याकडनं इथं काय तो काढून घ्यायचं तर घे.
नाही पण नाही नाही मी
अरे पण
कुठून
ऐका ना,
पॅनक्रियाचं ऑपरेशन.
येतात यार हे?
ठीक आहे ना, तुम्ही जरा थांबा ना 2 मिनिटं.
माझा ना घसा गेला.
अरे माझा शहाळा पिते ही बाई.
अरे
अरे माझ्या मावशीने आणलं होतं ना शहाळ.
येऊ दे ना यार, तू थांब ना.
एवढं ॲटिट्यूड असेल ना तर नाही करायचं मला, नाही करायचं मला.
नाही नाही मॅम मॅम मॅडम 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 जाऊ नका मॅडम.
एक शहाळं प्यायला तू एवढा बोलून दाखवतो रे, काय ह्याला काय वाटतं माझी अवकात नाही चार चार शाळं घ्यायची?
मॅडम
याला सांगा तू ठेवू नको देऊ, मी पिणार शाळं.
नाही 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 मॅडम, मी सॉरी बोलतो मॅडम.
याला सांग तू, याला सांग तू.
अरे यार तू थांब ना यार, कशाला मध्ये मध्ये बोलतोय?
एकतर हे बघ, 300 रुपये पर डे मी काम नाही करत हा, तुझ्यासाठी म्हणून मी इथपर्यंत आली आहे.
माहिती आहे मॅडम. हो मॅडम.
नॉनसेन्स.
दुसऱ्याचं शहाळ जाऊन पिणं वाईट गोष्ट आहे असं नाही.
अरे यार तू थांब ना यार प्लीज. खूप झालं तुझं, खूप झालं. आई शपथ, ह्यांना असिस्टंटनी पेन पण नाही दिला मला. तो पेन असताना तुझ्या पोटात टाके घातलेत ना, त्यात घुसवून ना खारी बिस्किटचा पुडा कसा उघडतात तसे सगळे टाके उसवून काढले असते. आई शपथ, मगापासून बघतो, शांत बस ना यार, 2 मिनिटं शांत राहा यार.
अरे हे विकृत लोक भरली आहेत रे, निर्घृण आहे हो हे.
चुप चुप चुप. चला रोल कॅमेरा ऍक्शन.
समजा लोकांनी आम्हाला सांगितलं या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये सगळं बघता येतं, या हॉस्पिटलमध्ये बीपी बघता येतं,
अरे काय बोलते ही, बीपी बघता येतो म्हणते बाई.
पुढचा एक, पुढचा एक, पुढचा एक.
हा
ब्लड प्रेशर बघता येतं, वेगवेगळ्या टेस्ट होतात, युरिन टेस्ट होते, ब्लड टेस्ट होते, स्टूल टेस्ट होते, स्मार्ट सिटी होते.
कळलं का?
सिटी स्कॅन म्हणतात तो त्याला. स्मार्ट सिटी कुठून आणली आता?
चौगुल्या लय मारीन, आई शपथ असा मारीन ना चौगुल्या, तुझा पॅनक्रियाज करून ना इथे ना मी फुटबॉल खेळेन, फुटबॉल खेळेन. शांत बस.
एवढा नसतो मोठा तो, छोटे असतात. तुम्ही टप्पा टप्पा खेळू शकता पाहिजे तर तडकाला धरून बोला तुम्ही.
टारकन फाडेन तुला, टारकन फाडेन. शेवटच्या 2 ओळीत मित्रा यार, प्लीज कोऑपरेट करना, शांत बस ना यार.
मला खायला द्यावं, मला चक्कर येते हो काहीतरी.
अरे यार काय कुठून आणलं या माणसाला यार?
मॅडम दोन शेवटच्या 2 ओळीत मॅडम, लगेच करून टाकेन ना यार, तू शांत बस ना यार प्लीज यार.
लवकर घ्या.
मॅडम करूया आपण ऍक्शन.
घे. MHA हॉस्पिटलमध्ये मी इथे आले. माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं या ठिकाणी आणि माझा नवरा 100% बरा झालाय. हा बघा माझा नवरा, हा बघा, हा माझा नवरा, हा बघा आज याला 100% बरं वाटतंय बघा. हा कसा टनाटना उड्या मारतोय बघा. बापरे. हे बघा याला काय झालेलं इथे बघा, 100%.
अरे उड्या काय मारायला लावते? अरे नाही बरं, मला नाही.
अरे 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 वन टेक झालेला आर्टिस्ट यार,
अरे हात रे, नाही करायचं मला. अरे जा तिथून, नाही
नाही नाही मॅडम,
वन टेक झालेला.
करायचं मला, चाल.
अहो सर ऐका ना, हो शेवटच्या 2 ओळीत.
जा मला.